हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
तरुणाचा तापी पात्रात शोध घेत यावल शहरातील बोरावल गेट परिसरात लखन संजय कोळी वय 28 हा आई वडील पत्नी व दोन मुलांसह राहत होता. हा तरुण मंगळवारी दुपारी 3:30 वाजता आपली मोटरसायकल क्रमांक MH 19 BZ 4631 घेऊन भुसावळला गेला आणि त्याने भुसावळ जवळील तापी नदीच्या पुलावर मोटरसायकल लावली व तेथून नदी पात्रात उडी घेतली. हा प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांना तातडीने फैजपूर पोलिसांना माहिती दिली. फैजपूर पोलिसांनी घटनास्थळ गाठले व हा तरुण यावल शहरातील बोरावल गेट भागातील असल्याचे समजताच शहरातील अनेक नागरिकांनी नदीपात्राकडे धाव घेतली. चीफ एडिटर आसिफ तोडीसोबत मी अँकर समना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.